स्वतःचे काम स्वतः करून ते दुसऱ्याच्या मार्गाला लागतात त्यांना संत म्हणतात. आणि अशा संत महात्म्यांचे दर्शन घडवून आणणाऱ्या दिवसाची धन्यता एकनाथ महाराज देतात. एका ठिकाणी शंकराचार्य म्हणतात, सन्मार्गवर्तिनः संताः तद्रूपेण विद्याः विनय वृद्धये स एव वर्तत इति संतः. सन्मार्गाने वर्तन करणारे, देवस्वरूप असणारे, विद्या व विनय यामध्ये परिपक्व दशा गाठलेले, जगत कल्याणाकरिता अवतीर्ण झालेले त्यांना संत म्हणतात.
कुणाला बी मोठं बघ. मलाच द्यायचा फार क्वचित.
शांतता आणि महानता ज्यांच्यात वास करते, लोक हिताकरिता विचरण करतात, जिकडे जातील तिकडे वसंत ऋतूसारखे वातावरण तयार करतात.
भाजा नकायचं काय.
त्यांचा स्वतःचा संसार संपलेला असतो आणि ते दुसऱ्याला भवसागरातून कसलाही हेतू न ठेवता भवसागर पार करण्यासाठी प्रयत्न करतात, त्यांना संत म्हणतात. विठ्ठल विठ्ठल. हे माझ्या सज्जन मायबापांनो, एका गावामध्ये एक पाटील राहत होते आणि त्या पाटलांना चार मुलं होती बरं का. लक्ष देऊन ऐका, म्हणजे मध्ये मध्ये बोलू नका. चार मुलं होते आणि त्या चार मुलापैकी सगळ्यात मोठ्या मुलाचं लग्न झालं होतं. आणि म्हणून पाटलीनबाईला वाटले, बरं झालं भैया आपल्या घरामध्ये सुनबाई आल्या, थोरल्या लेकाचं लग्न झालं, देवाने माझा शिनभाग उघडला, बरं झालं सून घरात आली ते. पण दुर्दैवानं असं झालं महाराज की त्या घरात आलेली सूनच सासू होऊन बसली. ती सकाळी दहा वाजता उठायची आणि सासूबाईला ओरडायची, सासूबाई आज नळाला पाणी आलं नाही, पाण्याच्या टाकीवरून एक घागर घेऊन या. सासूबाई काहीच बोलायची नाही, तशाच तशी जायची आणि पाण्याच्या टाकीवरून एक घागर घेऊन यायची. तेवढ्यात सुनबाई आवाज द्यायची, सासूबाई आज दूध आलं नाही, दूध आणून द्या. ती सासूबाई लगेच दूधवाल्याकडे जायची, तिला काहीच बोलायची नाही, आपली सुनबाई नवीन आहे, आपल्याला काही माहिती, तिला काही माहिती नाही, म्हणून ती सासूबाई लगेच दूधवाल्याकडे जाऊन दूध आणायची. तितक्यात सुनबाईचा ओरडा, सासूबाई आज चहा करायला साखर चहा पावडर नाही, घेऊन या. सासूबाई तशीच जायची, खाली मान घालून जायची आणि वर खाली मान घालूनच यायची, कोणाला काहीच बोलायची नाही. कोणी काही विचारलं तरीही म्हणायची माझी सुनबाई नवीन आहे आणि माझ्या सुनबाईला समजत नाही, इथलं काही आणखी ओळख नाही, आणून द्यायचे. मग असं झाल्यानंतर लगेच सुनबाई सासूबाईला आवाज द्यायची, सासूबाई तुम्ही थोडासा चहा ठेवा बरं का, मी आंघोळ करून येते. बारा वाजता आंघोळ व्हायची महाराज. सुनबाई आंघोळीहून यायची, नवऱ्याला चहा आधीची आपणच सगळा चहा ढोसायची, पण कधी असा विचार केला नाही की आपल्या सासू सासऱ्यांना पण दिला पाहिजे चहा. ते आपणच सगळा चहा ढोसायची आणि परत सुनबाई सासूबाईला म्हणायची, सासूबाई तुम्ही भाजी टाका, मी भाकरी थापते, दोन वाजता स्वयंपाकाला चालू. अशा वागण्याने त्या सासूबाईला एवढे दुःख झाले, एवढा शीण झाला, विचार करा मायबापांनो. आणि अशा अशा सुनेचे सासूबाईंना हजारो जन्मात दर्शन झाल्यावर काय करायचं? अशा सुनेचे जर सासूबाईंना हजारो जन्मात दर्शन झाले तर शीनभाग जाईल का हो आजोबा, जाईल का शीनभाग? म्हणूनच एकनाथ महाराज म्हणतात, धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्मीचा शीन गेला. विठ्ठल विठ्ठल. पहिल्या चरणामध्ये एकनाथ महाराजांनी सांगितले की कोणता दिवस धन्य आहे? ज्या दिवशी आपल्याला संत भेटले तोच दिवस धन्य आहे. आणि अभंगाच्या पहिल्या चरणाच्या उत्तरार्धामध्ये काय सांगितलं? अनंत जन्मीचा शीन गेला. संतांचे दर्शन झाल्यानंतर पूर्ण आपल्या अनंत जन्मीचा शीन गेला. तर अनंत जन्मीचा शीन गेल्यानंतर काय होते हे अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात.
सर्वांनी एक वेळेस गायनाचार्यासाठी आणि मृदंग वादकासाठी टाळ्या वाजवायच्या. जोरात टाळ्या वाजवा, जोरात. खरंच बरं का, इथं मला असं वाटत नाही की मी इथं मिरगाळी गावामध्ये आहे, मला असं वाटते की मी पंढरपूरच्या वाळवंटामध्ये कीर्तन करते. एवढा आनंद मला पहिल्यांदा झाला बरं का. तर त्रैलोक्याला ज्ञानामृत पाजविणारे माझे ज्ञानोबाराय ज्ञाननाथ माऊली हे देखील एका ठिकाणी सांगतात, माझी तणू आणि प्राण इया दोन्ही पाहुवा लहू श्री चरण, करू भोग मोक्ष लिंबलोण पायातया, इया गुरुचरण सेवा हो पात्र तया दैवा, जो सकळार्थ वेळावा पाटू बांधे. माऊली ज्ञानोबाराय त्याच्याही पुढे जाऊन आणखी एका ठिकाणी सांगतात, आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंचे, कदा न सोडावे चरण त्यांचे. एकनाथ महाराजांनी कुठे बांधून ठेवले होते हो संतांचे चरण? अय आजोबा, कुठे बांधून ठेवले होते बरं सांगा बरं? गळ्यात बांधून ठेवले होते का पोटावर बांधून ठेवले होते का कमरेला बांधून फिरत होते का घरात कडीला बांधून ठेवले होते? म्हणून त्यांना केव्हा सोडावे असे वाटत नव्हते. हे माझ्या सज्जन मायबापांनो, तर एकनाथ महाराजांनी संतांचे चरण बांधून ठेवले नव्हते, तर एकनाथ महाराजांना सच्चिदानंद रूप परम परमात्मा रूपी संत भेटले आणि अंतःकरणातून आलिंगन द्यावे वाटले आणि तेच रूप त्यांचे चरण एकनाथ महाराजांनी आपल्या हृदय मंदिरामध्ये ठेवले. म्हणूनच माऊली म्हणतात, आता हृदय हे आपुले चौफाळून या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंचे. विठ्ठल विठ्ठल. जपी तपी संत मुनी योगी ज्यांचे दास होतात आणि त्यांच्या दर्शनाने धन्यता मानतात, त्यांचेच भजन आपण सर्वांनी करायचे आहे बरं का. सर्वात अगोदर मला मला सगळ्यांनी दाखवायचे, ज्याला ज्याला देवाने दोन हात दिले त्यांनी सर्वांनी वरती करायचं. हात दिसत नाहीत बरं का मला, खाली दिसतंय जास्त. आता मुखाने नाम आणि हाताने टाळी वाजवायची, हात कुणीच खाली करायचे नाही. विठोबा विठोबा रखुमाई.